पालघर रेल्वे स्थानकात मालगाडी घसरल्याची घटना घडली, त्यामुळे वाहतूक ठप्प झाली होती. स्टीलच्या कॉईल घेऊन मुंबईकडे जाणारी मालगाडी पालघर रेल्वे स्थानकाच्या लगत घसरल्याने मुंबईकडे जाणारी रेल्वे सेवा ठप्प झाली होती. स्टील कॉईल वाहून नेणारी मालगाडी सायंकाळी 5:08 पालघर रेल्वे स्थानकात प्रवेश करताना या मालगाडीचे गार्डच्या डब्यासह अखेरचे 6 डबे देखील घसरले. यावेळी मालगाडीत असणारे अवजड कॉईल लगतच्या लूप लाईनवर म्हणजेच स्लायडिंग ट्रॅकवरती घसरल्याने पालघर रेल्वे स्थानकात असणारे रेल्वे लाईन क्रमांक 2 आणि 3-4 वरील सेवा खंडित झाली. यामुळे पालघरहून अपदिशेच्या जाणारी विद्युत वाहिनी नादुरुस्त झाल्याने पुढील 4 ते 5 तास या मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. दरम्यान मुंबईकडून गुजरातच्या दिशेने जाणारी वाहतूक सुरू असून धीम्या गतीने या मार्गावरून गाड्या सोडल्या जात होत्या.